नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आम्ही आलो कालुंद्र्याला. आज गणेश अ, ची जयंती आहे.
जयंती.
तर गणेश जयंतीला दरवर्षी इथे मोठी जत्रा असते. तर चला काही आता आतमध्ये जाऊ आपण. तर काही जागेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जास्त काही पाळणे वगैरे नाही आले, नाही तर दरवर्षी जत्राच असते.
सर्व टीम आलेली आहे. नक्की नक्कीच आपण बघूया, अगदी लहान मुलांचा सांस्कृतिक अगदी दहा वाजता कार्यक्रम आहे, त्यामुळे पालखी कशी लवकर येईल याचा आपण कृपया विचार करायचा.
एक नंबर केला गाईज, डेकोरेशन एक नंबर केले गाईज. हे बघा, इथून लाईन आहे गाईज, तिने पण थांबले. तिथे बघा बारा समय लावल्यात, लाईव्ह पण चालू आहे
गाईज, आम्ही ब्लॉग मध्ये पण दिसू आणि लाईव्ह मध्ये पण दिसू.
दोन्ही व्हिडिओ मध्ये आम्हाला दिसतो गाईज. तिकडे पूजा आहे आणि तिकडं जेवणा वगैरेची सोय वाटतं. तर काही प्रसाद पण भेटला आम्हाला. आता महाप्रसाद बघायला चालू काय आहे महाप्रसाद खायचं का नाही विघ्न नको. तर काय तिकडे टाकीची देवी पण आहे,
हा, टाकी देवी, टाकी देवी.
तिथे कासव असतात खूप सारे, दिसणार नाही तुम्हाला.
तर काही पालखी सजवतात, बघू शकता तुम्ही. ही संध्याकाळी निघल गाईज पालखी. तर काही जागेच्या कमीमुळे यावर्षी जत्रा नाही झाली, नाही तर दरवर्षी जत्रा असतेच. पण खाया पियाचे स्टॉल लागलेत, तुम्ही बघू शकता. नाही तिथं पूर्ण जत्रा असते, आताच जत्रा नाही. ठीक ना, का जत्रा नाही झाली.
गाईज, महाप्रसाद पण होता, पण आम्ही आमच्या मंदिरातून गावातले जेवून आलेलो, म्हणून इथं आम्ही जेवलो नाही.
हा हो. तर काय आता आम्ही निघतो ना, दुकानं लागलेत चार पाच. बघा हे असे छोटे छोटे स्टॉल लागलेत तिकडे पण बघू शकता तुम्ही. आणि इकडे जेवण वगैरे होतंय. जागेच्या कमी मुले पाळणा वगैरे आणणं पॉसिबल नाही झाला, नाहीतर दरवर्षी जत्रा होते.
जागा कमी जागा कमी पडल्यामुळे हे दरवर्षी जाम गर्दी आणि जाम जत्रा भरते.
हम्म. या वर्षी नाही एवढा जोरात झाला. ही अशी छोटी छोटी दुकानं लागतात, बाहेर पण आहेत. तर काय आमची इन्फॉर्मेशन थोडी चुकलेली आहे आणि गावामध्ये जत्रा आहे. आम्हाला वाटलं मंदिराच्या समोरच आहे. ओ my God, तो स्टँड आणला तो लयच लोक बघतात आणि मोबाईल तर नॉर्मल आहे. तर काय आमची इन्फॉर्मेशन थोडी चुकले. आणि गाव गावाच्या मध्ये कुठे आहे? शाळेजवळ आहे ना,
गावाच्या बाहेर मंदिर आहे आणि गावाच्या आतमध्ये जत्रा आहे.
गावाच्या आतमध्ये जत्रा आहे गाईज. या बघा आईला, हे बघा पूर्ण इथं पाळणा वगैरे पण आल्यात.
काय नाव काय ब्लॉगचा?
काय बोलता? हा
ब्लॉगचं नाव काय?
जयेश भोईर, जयेश भोईर, जयेश भोईर,
नंतर सांगतो.
जयेश भोईर.
तर काय बघा तिकडं पण आहे तो मोठं ते ते नंतर सांगतो ना.
अरे जयेश भोईर,
जयेश भोईर ना?
हा काय रे बाबा,
मी पण ब्लॉगर आहे.
लगेच सबस्क्राईब, लगेच सबस्क्राईब कर.
thanks, सबस्क्राईब करा आम्हाला. तर काय ते बघा पाळणे रात्रीचे चालू होईल असेल रे.
आपल्यापेक्षा कमीच आहे भाई.
आता आपली दहा तारखेला, आमची आता दहा तारखेला दहा तारखेला माझ्या बघा बघतो हा
आमची जत्रा अशी असते ना, तोड आहे तोड, डायरेक्ट तोड आहे आमची जत्रा, डायरेक्ट तोड. हे आमच्या अर्ध्यान पण नाही.
चुकीचं आहे रे, असं बोल नको, मारतील आपल्याला कोलकं आलं कालून ते आलं.
कोलकने कालून रे.
लय पाळणं आलं तेव्हा आता चालू झालं.
जयेश, जयेश, तिकडची व्हिडिओ दाखवतो बघ, ते पिंक वाला तो
कुठं ते कोंबडीवाला नाही का मशाला आलता हो तो कोंबडी डेंजर.
कोंबडे का ते कोंबडे भेटतात त्यांना.
हा हा
तो गरीब आहे, हे गरीब केले. साबणी आणि कपडे धुवायच्या गाईत कपडे धुवायच्या साबण.
मी तर एकदा पण जिंकलो नाही गेम.
जयेश, तू पैसे नाही जिंकणार, पण एक वेळ आहे ना, ते साबण जिंकशील पैशापेक्षा बघ.
ह्यो लय तू वरती आहे ना, काय नाही देऊ शकत, नाही चान्सच नाही जिंकण्याचा.
एकदा आहे ना त्यांना टाकायला सांगायला पाहिजे ना.
हो कशाला
का मग असं समजेल त्याच्या नोटीमध्ये जातं का नाही.
अरे नाही जायचं तो बाय चान्स घ्यायला तर जातो.
तर ट्रेन पण आहे इथं, पण बंद आहे सगळं रे. पब्लिक कमी वाटतं ना जरा.
संध्याकाळी चालू होतं.
संध्याकाळी अं, हे एकच दिवस असतं ना.
पण आमच्या गावात एवढी पब्लिक असते म्हणून आमचे पाळणे सकाळपासूनच चालू होत.
हा,
काही तुम्हाला याच्या ब्लॉग मध्ये दहा तारखेचा ब्लॉग पण दिसेल आमच्या जत्रेचा.
लवकरच लवकरच. तर काही आणि याच्या नंतर तिकडं पण मार्केट भरलाय लय. तिकडं आम्ही पाळणा दाखवायला आलो स्पेशल मला. ग्राउंड मोठं आहे का आपल्यापेक्षा ना?
छोटी छोटी पोरं बघ, ह्यो पाळणा चालू झालाय.
हा, बाहेर पण जत्रा भरली. तिकडे पण दुकान आहेत. आम्हाला वाटलं जत्रा नसेल पण जत्रा भरली. हे रे नाही, लय दुकानं लागल्यात खेळण्याची वगैरे. तर काही आमची इन्फॉर्मेशन थोडी चुकली होती आणि आम्ही गावानं विघ्न्यांच्या मामाला बघायला गेलतो, तेव्हाच आम्हाला समजलं का गावाच्या आतमध्ये जत्रा आहे. तर आम्ही आता जत्रेतनं वगैरे फिरून वगैरे आलो ना, आता आम्ही चाललो सरळ घरी. तर आजच्या टी एवढाच व्हिडिओ.
बाय बाय.
असा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा
शेअर करा अँड कमेंट करायला विसरू नका.
आणि भेटा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता एवढंच, बाय.